सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जुनी वस्ती, तिडकेनगर, सराफ लाईन स्टेशन विभाग परिसरातील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. मूर्तिजापूर येथे श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने जुनी वस्ती, तिडकेनगर स्टेशन विभागातील सराफ लाईन परिसरातील राम मंदिरात प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीने सपत्निक पूजा व महाआरती करण्यात आली. सकाळी 10 वाजता जुनी वस्ती येथील स्वामी समर्थ मंदिर येथून सकल हिंदू समाज व श्रीराम नवमी जन्मोत्सव समितीच्या वतीने शहरातून भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर सायंकाळी संपूर्ण शहरातून विविध जिवंत देखाव्यांसह भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेतील रथावर विराजित प्रभू श्रीराम, लक्ष्मण व माता सीता, माता लक्ष्मी, महाकाली, विठ्ठल रुक्मिणी, अर्धनारी, हनुमंतराय आदींचे जिवंत देखावे पाहणाऱ्यांचे डोळ्याचे पारणे फेडत होत्या. या शोभायात्रेचे महिलांनी वाटेत ठिकठिकाणी औक्षण करून फुलांची उधळण करून स्वागत केलंय. तर लकडगंज परिसरातील दुर्गा माता मंदिर येथे छावा संघटनेचे संजय गुप्ता यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत मिरवणूक चालली. मिरवणूक शांततेत पार पडावी याकरिता शहर पोलीस स्टेशनच्या वतीने 50 पोलीस महिला व पुरुष कर्मचाऱ्यांसह होमगार्डचे जवान तैनात ठेवून ठिकठिकाणी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. तर श्रीराम नवमीच्या पूर्वसंध्येला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी राम जन्मोत्सव शोभायात्रेच्या मार्गाचे निरीक्षण करून अकोला येथून RCPचे 27 व दंगल नियंत्रक पथकाचे 20 जवान अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Jagar Jansthan कॅमेरामॅन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashik जनहितार्थ प्रसारित.